राष्ट्रीय अध्यक्ष बंजारा ब्रिगेड आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बीजेपी सेलचा प्रदेशाध्यक्ष आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. महत्त्वाचा विषय आहे असा, ही तातडीची जी पत्रकार परिषद आपल्याला घ्यावी लागली याचं कारण असं आहे की बीड लोकसभेची सध्या निवडणूक चालू आहे आणि त्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार होतो. उमेदवारी अर्जही दाखल केला होता आणि काही कारणास्तव उमेदवारी अर्ज मी म्हणजे निवडणुकीमधनं माझी माघार घेतली होती. मागच्या जवळजवळ अनेक महिन्यापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा प्रदेश सरचिटणीस म्हणून मी कार्यरत होतो आणि त्याचसोबत सोबत ही ही जी गोष्ट आहे सगळ्या पत्रकार बांधवांना माहीत आहे, सर्व महाराष्ट्राला सुद्धा माहीत आहे. आणि मी एक इच्छुक उमेदवार म्हणून आदरणीय शरद पवार साहेबांकडे उमेदवारी मागितली होती की बीड लोकसभेला भटक्या विमुक्तांसाठी एक उमेदवारी आपण द्यावी म्हणून. अनेक दिवस या निमित्तानं आम्ही पूर्ण बीड जिल्हाभर बीड लोकसभेच्या मतदारसंघात आम्ही कॅम्पेनिंग केलं, लोकांच्या भावना जाणून घेतल्या, लोकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि या गोष्टी सर्व करत असताना एक उद्देश समोर होता की बीड लोकसभा लढावी म्हणून. आणि बीड लोकसभा लढत लढायचा हा जो निर्णय सुरुवातीला घेण्यात आला, परंतु काही कारणास्तव पक्षाच्या धोरणामध्ये बदल करण्यात आला आणि इच्छुक उमेदवारांपैकी एकालाही तिकीट न देता आयात आलेला उमेदवार त्यांनी उमेदवारी दिली त्याला, ते आपल्या सर्वांना सर्वांना माहितीच आहे. आणि या दरम्यान मग मी अपक्ष लढावं की नाही लढावं हा निर्णय माझा तळ्यात मळ्यात होता. शेवटी मी निर्णय घेतला की अपक्ष आपल्याला लढायचा आहे आणि अपक्ष लढण्यासाठी अपक्ष म्हणून मी सुरुवातीला माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि उमेदवारी अर्ज दाखल करत असताना संपूर्ण समाजामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब मला तिकीट देणार आहेत म्हणून या उद्देशानं सर्व समाजाने पाठीशी उभा राहण्याचं आश्वासन मला दिलं होतं आणि त्या पद्धतीनं आमचं कॅम्पेनिंगही चालू होतं. परंतु उमेदवारी कटली आणि त्यानंतर थोडासा संभ्रम तयार झाला, उमेदवार दुसऱ्या उमेदवारी दुसऱ्याला मिळाली.
आणि मग मी अपक्ष उमेदवार उभा राहावं की नाही राहावं या गोष्टीसाठी पुन्हा एकदा मी समाजामध्ये गेलो आणि समाजासोबत चर्चा केली की बाबा आता अपक्ष उमेदवार उभा राहावं की नाही राहावं. तर त्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन प्रकारचे मतं मत मतांतर समाजामधनं आलं. काहींचं होकारार्थी होतं, काहींचं नकारार्थी होतं, काही तटस्थ होते आणि काही लोक जे मला मानणारे आहेत, माझ्यावर भरोसा करणारे आहेत, त्यांचा विचार होता की आपण लढावं. मग या दरम्यान मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून लढायचं असं ठरवून मी पुढे मार्गस्थ झालो होतो. त्या दरम्यान आमच्या समाजामध्ये कार्यरत असलेली एक समनक जनता पार्टी म्हणून आहे आणि समनक जनता पार्टी नवीन इलेक्शन लढत होती, समाजाच्या संघटनेमधनं तयार झालेली आहे. आणि मग काही लोकांचं म्हणणं आलं समाजातील की बाबा तू लढताना लढतोय, अपक्षच लढतोय, मग अपक्ष लढण्यापेक्षा असंही तुला शरद पवार साहेबांनी तिकीट दिलं नाही, मग का नाही तू समनक जनता पार्टीच्या तिकिटावर उभं राहत. मग मी हाही ऑप्शन माझ्यासमोर ठेवला आणि या ऑप्शनवर मी कार्यरत असताना समनक जनता पार्टीने त्यांच्याकडनं एक भगतसिंग राठोड नावाचा उमेदवार जाहीर केला. आणि मग भगतसिंग राठोड हा नावाचा उमेदवार जाहीर केला, तो समाजातलाच होता, राठोडच नाव येणार होतं. मग समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, समाजामध्ये दुबळी निर्माण होऊ नये किंवा एकाच समाजात ज्या समाजाच्या भरोश्यावर आपण राजकारणामध्ये निवडून येणार नाही, लोकसभेच्या निवडणुकीत आपण निवडून येणार नाहीत, मग या समाजात दोन उमेदवार उभे राहिले तर कुठंतरी एक लोकांमध्ये संभ्रम तयार होईल. आणि हा संभ्रम तयार होऊ नये म्हणून माझी अपेक्षा ही होती की समनक जनता पार्टीने मला पाठिंबा द्यावा आणि त्यांचा त्यांनी उमेदवार तिथं उभा करू नये. हे असताना पण त्यांनी मला, मी त्यांच्याशी संपर्क केला होता किंवा तुम्ही माझ्यामध्ये खोडा घालू नका, मी मागच्या जवळजवळ एक ते दीड वर्षापासून इथं काम करतोय आणि लोकसभा लढवण्याचं मी ठरवलेलं आहे. परंतु तरीही त्यांनी त्यांची स्वतःची काही वेगळी वेगळा दृष्टिकोन असू शकतो आणि त्याच्यानंतर त्यांनी एक उमेदवार त्यांचा जाहीर केला. आणि जाहीर केल्यानंतर मग मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दा-, दाखल केला की म्हटलं हे उमेदवार मला पाठ-, हे समनक जनता पार्टीवाले मला पाठिंबा देतील की नाही देतील हा मला संशय होता, म्हणून मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि मी जाहीर करून टाकलं. पुराव्यासाठी तुम्ही जर माझ्या सोशल मीडिया अकाउंटला पाहिलं किंवा मी पण माझ्याकडे काही पुरावे आहेत मी तुम्ही तुम्हाला देऊ शकतो. त्यामध्ये मी अपक्ष उमेदवारी जाहीर करून उमे-, उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर समनक जनता पार्टीची एक त्यांच्या कमिटीची बैठक झाली जिल्हा लेवलवर आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी जो उमेदवार जाहीर केला होता त्या उमेदवाराचं तळ्यात मळ्यात चालू असल्यानं त्या उमेदवाराकडं त्यांचं म्हणणं असं आलं की बा त्या उमेदवाराकडं फायनान्शियल सिच्युएशन नाही आहे. आणि मला कधी कधी एक संशय वाटतो की जेव्हा एखादी पार्टी स्वतःला राष्ट्रीय पार्टी मानते किंवा राज्याची पार्टी मानते तेव्हा स्वतःच्या पार्टीसोबत कोणी खिलवाड करू शकत नाही असा मला मला सरळ वाटतं असं. मग या समनक जनता पार्टीनं रविकांत राठोड हा अपक्ष उमेदवार उभा राहील, उद्या जास्त मतदान घेईल आणि हा मोठा होईल, याच कारणानं मला असं वाटतं की त्यांनी उमेदवार काहीतरी उगाच कोणाचं तरी नाव करायचं म्हणून भगतसिंग राठोड सारखा उमेदवार जाहीर केला. मला तुम्हा सर्वांना सांगायचंय की जर तुम्ही काही तुम्ही लोक ओळखतही असताल, भगतसिंग राठोड हे अठ्ठ्याण्णव टक्के नेत्रहीन आहेत, अंध आहेत, म्हणजे त्यांना त्यांच्या काही दोषामुळे त्यांना दिसत नाही. तुम्ही म्हणजे मी सांगण्यापेक्षा तुम्ही चेकही करू शकता. मग मला एक गोष्ट सांगा, ज्या माणसाला आज सर त्यांचं सार्वजनिक आयुष्य जगताना एखाद्याचा सहारा घेऊन किंवा दुसऱ्याचा सहारा घेऊन जर त्याला सर्व आपलं स्वतःचं आयुष्य जगा जग जगावं लागत असेल तर एक समनक जनता पार्टीचा उमेदवार म्हणून लोकसभेचा उमेदवार, तोही एखाद्या पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायतला आपण समजू शकलो असतो किंवा होऊ शकतं ऍडजस्ट, परंतु एवढी मोठी लोकसभेची निवडणूक आहे आणि या एवढ्या मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीला त्यांनी एखाद्या अशा उमेदवाराला उभं करणं, मला असं वाटतं की कुठेतरी त्यांना रविकांत राठोड या नावामध्ये कुठेतरी खोडाच घालायचा होता, बाकी उमेदवार त्यांना द्यायचा नव्हता, असं एक निदर्शनास मला आलं. मग म्हणून मी त्यांची वाट बघितली, त्यांना म्हटलं की बाबा तुम्ही असा खोडा घालू नका. मग त्यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्राध्यापक संपत चव्हाण यांनी मला सांगितलं की आम्ही समनक जनता पार्टीची आम्ही एक बैठक करतोय, त्या बैठकीमध्ये जर काही निर्णय झाला तुम्हाला पाठिंबा देण्याचा तर आम्ही त्या बैठकीमध्ये आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ आणि त्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांना सांगू की आपण आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करायचा नसून आपण रविकांत राठोड यांना पाठिंबा द्यायचा आहे. परंतु मला अपक्ष फॉर्म भरताना मी थांबलो त्या गोष्टीसाठी आणि मग त्यांनी निर्णय घेतला. त्यांनी निर्णय काय घेतला त्यावेळेस मला माहित नाही, पण त्यांनी फोन स्विच ऑफ झाला. आता त्यांचा फोन स्विच ऑफ केला का झाला हे आता मी याच्यावर सांगू शकत नाही, परंतु मला ज्यावेळेस त्यांना मी म्हटलं होतं की एबी फॉर्म द्या आणि मला मला पाठिंबा द्या, तेव्हा त्यांनी सगळं त्यांचं थांबवून टाकलं. कारण मला असं वाटलं की बा यांचा निर्णय झालाय की आता हे माझ्या विरोधामध्ये उमेदवार उभा करणार आहे. आणि मग त्यावेळेस मग मी निर्णय घेतला की जर समजा त्यांनी जर समनक जनता पार्टीचा इथं उमेदवार दिला तर माझं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ काम असल्यामुळं मी हा निर्णय घेतला की उद्या त्यांच्यासोबत डायरेक्ट फेस करण्यापेक्षा आपण एक काम करूयात की आपण जालना आणि बीड असं दोन ऑप्शन ठेवूयात, दोन्ही लोकसभेमध्ये लढण्याचा मी निर्णय घेतला. मग ज्या ठिकाणी आपल्याला अडचण येईल, ज्या ठिकाणी समाजाचाच रोष आपल्यावर येईल, त्या ठिकाणी आपण विड्रॉल करून आपण दुसरा मतदारसंघ लढूयात. मग ज्यावेळेस हे माझ्या गोष्टी ठरल्या त्यानंतर मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि मग त्यांच्या मीटिंगमध्ये काय ठरलं काय नाही हे मला काही माहीत नाही. मी माझा माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून मी माझ्या कामाला लागलो, माझ्या पुढच्या कामाला मी सुरुवात केली. परंतु शेवटच्या दिवशी त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा आम्ही तुम्हाला एबी फॉर्म द्यायला तयार आहोत. मग मी म्हटलं तुमचा उमेदवार जर तुम्ही देत नसाल आणि मला एबी फॉर्म देत असाल तर मला काय हरकत नाही, तुम्ही दिला तर चालेल. या भूमिकेवर मी ठरलं की बा, कारण त्यांच्याकडे उमेदवारच नव्हता. आणि तुमच्या माहितीस तो एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करू, त्यांच्याकडे जर उमेदवार असता तर त्यांनी माझ्यावर भरोसा केला नसता. ज्या पार्टीचा मी प्राथमिक सदस्यही नाहीये त्या पार्टीनं मला माझ्या त्यांच्या पार्टीतनं हकालपट्टी करणं हे कुठंतरी हास्यास्पद वाटतं, कारण त्याचा मी प्राथमिक सदस्यही नाहीये आणि ज्या पार्टीचा प्राथमिक सदस्य नाहीये मग त्या पार्टीतनं हकालणं मला वाटतं तुम्ही याच्यावरनं तुम्ही ठरवून घ्या, कारण सगळ्यांना सर्वश्रुत आहे की मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या गटामध्ये मी प्रदेश सरचिटणीस म्हणून होतो आणि लिटरली तीस तारखेला माझी इकडची नियुक्ती निघेपर्यंत मी तिथंच होतो. त्यांनी सुद्धा माझ्यावर कारवाई केली नव्हती, मी राजीनामा दिला नव्हता. मग त्यामुळे मला सरळ सरळ आपल्याला सांगायचं की हे कुठंतरी समनक जनता पार्टी, मला वाटतं की तुमच्यापैकीच काही लोकांना माहीत असेल की तुम्ही हे पहिल्यांदाच नाव ऐकलं असेल, ते बी ते नाव समनक जनता पार्टी हे रविकांत राठोड सोबत जोडला गेल्यामुळं कदाचित त्यांना ते एक ब्रँडिंग करायची असेल माझ्या नावाचा वापर करून, म्हणून ते केलं. आणि मग त्यांनी पूर्ण समाजामध्ये म्हणजे इतकं रान पेटवलं की जसं काय रविकांत राठोड हा एक विलन आहे, कुठून तरी पाकिस्तानातनं येऊन इथं काहीतरी करतोय, अशा प्रकारचं वातावरण एक त्यांनी एक सर्वसामान्य लोकांमध्ये तयार केलं माझ्या विरोधात. तर मला मला मान्य आहे, कारण काही सिच्युएशन्स अशा बनल्या की ज्याच्यामुळे मला माघार घ्यावी लागली, त्या मी आपल्या सर्वांसमोर सांगू शकत नाही, परंतु त्या सिच्युएशनमुळे मी माघार घेतली. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायला हरकत नाही की माझ्यासाठी मी अत्यंत सेवालाल महाराजांना मानणारा त्यांचा शिष्य आहे. आणि मग जेव्हा आमचं जे पोहरागडचा जो विषय आहे, पोहरादेवीवरनं जेव्हा आदेश निघतो तेव्हा तो कुठेतरी आम्हाला मान्य करावा लागतो, ही एक भावना माझ्यामध्ये आहे. आणि मग पोहरादेवीवरनं आदेश आला की बाबा समाजाच्या विरोधात भूमिका घेतली नाही पाहिजे, कारण आपण अपक्ष आहोत आणि अपक्ष असून आपण निवडून तर येणार नाही, मग समाजाच्या विरोधात का जायचं? मग कुठेतरी एक पाच दहा हजारचं मतदान घेऊन आपण आपली सीट थांबवायची आणि जेवढी आहे ती बी आपण आपण घालवायची. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत बीड जिल्हा, बीड लोकसभा मतदारसंघातील अनेक जे नेते आहेत, आमचे वरिष्ठ नेते, यांनी सर्वांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी सांगितलं की आपण चुकीचा निर्णय घेतोय आणि हा निर्णय कुठेतरी आपण थांबवला पाहिजे. मग या सर्व लोकांना जर डावलून मी माझा निर्णय जर घेतला असता तर कदाचित हे लोक सुद्धा माझ्या अंगावर आले असते आणि माझ्याबद्दल वेगळा गैरसमज त्यांच्यामध्ये निर्माण झाला असता. दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्याकडे असे मेसेज आले की तुम्हाला इथल्या महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना पाडण्यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांकडनं तुम्हाला रसद पुरवली जाईल आणि त्यामुळे तुम्ही उभे राहताय, हा पण माझ्यावर आरोप पॅरलली व्हायला सुरुवात झाली. आणि मग मी हा विचार केला की विनाकारण या आरोपाच्या भानगडीमध्ये पडण्यापेक्षा आपण माघार घेतलेली बरी आणि कुठेतरी समाजाच्या भूमिकेसोबत समरस राहिलं पाहिजे, हा निर्णय मी घेतला आणि मी माझ्या उमेदवारीची माघार घेतली. परंतु त्यानंतर जे रान पेटवलं गेलं, जे विलन बनून मला जे समाजासमोर त्यांनी प्रोड्यूस केलं की यांनी पैसे घेतले, यांनी असं केलं, मॅनेज झाला, हे झालं, ते झालं, या सर्व गोष्टींना तुमच्या माध्यमातून संपूर्ण समाज बांधवांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचं आहे की जो निर्णय मी घेतला आहे तो हा एक समाज हिताचा आणि समाजाच्या विरोधात न जाऊ नये, कारण मी बंजारा ब्रिगेड या संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष असल्याने कुठेतरी समाजाच्या भावना पण मी लक्षात ठेवणं गरजेचं होतं. आणि या सगळ्या गोष्टी विचारात घेता आजच्या गोष्टीला मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जे काही माझ्यावर बिनबुडाचे आरोप केलेले आहेत या आरोपाचं मी खंडन करतो आणि तुमच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की ज्या गोष्टी घडलेल्या आहेत नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मला माहिती आहे की ज्या लोकांच्या भावना आज दुखल्या गेल्या आहेत त्यांना एवढंच सांगणं आहे मला, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक अपक्ष उमेदवार उभे राहिले असतील, अनेक ठिकाणी लोकांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले असतील, अनेक ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असेल, परंतु रविकांत जाधवनं जेव्हा उमेदवारीची माघार घेतली आणि तेव्हा उद्रेक जेवढा झाला याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की माझ्यावर समाजाचं प्रेम आहे आणि माझ्याकडनं या समाजाला काही ना काही अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये हा समाजाला काही ना काही न्याय देऊ शकतो. परंतु सर्व समाज बांधवांना मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की मी इलेक्शन लढून तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, परंतु काही गोष्टी आपण राजकारण करत आहोत, आपण एखाद्या चळवळीमध्ये नाही, आपण भावनिक होऊन जमत नाही, आपण एखादी गोष्ट जेव्हा करायला चाललोय त्याच्या मागे काहीतरी काही ना काही कारण नक्कीच असतं. विनंती एवढीच आहे तुम्हाला की तुमच्या भावनांना मी इथून पुढे कधी ठेस पोहोचेल असं काम होऊ देणार नाही. आजचा जो निर्णय तात्काळ जी ॲक्शनला रिॲक्शन आली मला मान्य आहे, परंतु ज्या निर्णयामुळं काहीतरी चांगलं घडणार होतं, हा निर्णय जेव्हा वैचारिक लेवल वैचारिक लेवलचे लोक आणि समाजातील ज्या लोकांना खरं राजकारण कळतंय अशा लोकांनी मला अक्षरशः फोन करून अभिनंदन केलं की रविकांत तू खूप चांगला निर्णय घेतलास आणि हा निर्णय घेणं गरजेचं होतं, आम्ही तुला सांगणार होतो परंतु त्या सांगण्या ऐकण्याच्या भूमिकेत असशील की नाही असशील आम्हाला माहीत नव्हतं, आणि त्या लोकांनी अक्षरशः अभिनंदनाचा वर्षाव माझ्यावर केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण हा निर्णय का घेतला की पंकजाताईंना समर्थन द्यायचं.
पंकजाताईंना समर्थन द्यायचा निर्णय याच्यामुळे घेतला की बाबा आज जे काही चाललं आहे, आज जे काही वातावरण आहे, आज जो माझा बंजारा समाजाच्या समाजातून मी बिलॉंग करतो, हा समाज संपूर्ण समाज ninety percent eighty to ninety percent हा महायुतीसोबत जोडलेला आहे. आमचे सर्व वरिष्ठ नेते, आमचे आमदार, माजी आमदार, मंत्री हे सर्व महायुतीसोबत जोडलेले आहेत. आणि वेळाभावात राहिल्यामुळे कुठेतरी माझं मागच्या काही लक्षात आलं. आणि त्यामुळं मी आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मग मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटांच्या अजित दादा पवार.